Welcome to the new vlog friends. तर आज काल रात्री म्हणजे दुसरा व्लॉग आला नाही का, कारण की आम्ही शॉर्ट्स काढण्यामध्ये थोडंसं वेळ गेला त्याच्यामध्ये, तर आता जास्त वेळ गेला, तर
थोडासा वाजलेत पावणे अकरा, पावणे अकरा वाजलेत आणि मी आल्यापासून ह्याच कपड्यांमध्ये आले की तिला साडेसहाला.
पाहुणे तर रील्स काढायचे होते. तर पूजाला मी म्हटलं की आता काय बनवत नको बसू, काहीतरी ऑर्डर करतो. तर तिचं म्हणणं आहे काहीच नको मागू, ती चपात्या बनवते. म्हटलं यार तू रात्रीचा चपात्या नको बनवत बसू, परत तुझी चिकचिक होईल, दमशील काम करून, त्याच्यापेक्षा आरामात बस, मी ऑर्डर करतो. तर तिचं म्हणणं आहे नाही, मी चपात्या बनवतेच, तू फक्त काहीतरी भाजी ऑर्डर कर पाहिजे तर, कारण की भात दुपारी लावलाच होता मी. तर ठीक आहे, आता काय बोलू. आत्ताच आपण लाईव्ह होतो, लाईव्ह अटेंड करून आपण आत्ताच झालं, रात्रीचे बारा वाजले, जेवायला घेतलं आपण चिकन कोल्हापुरी, चपाती, भात वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि भाव्या ॲक्च्युली त्रास देते पूजाला.
थांब ना बेटा, काय करू, कसं जेवू मी?
तर Good morning.
Good morning.
हे टिफिन लेट झालं, लेट झालं
डबा नाही बनवला,
कारण
लेट उठले आज.
ठीक आहे, काहीतरी ऑर्डर कर का कॅफेमधून खाणार? थर्टी के सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यामुळे.
Same to you.
थांब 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 थांब, जा जा जा. हा बब्बू काय बाबा, Pooja bye bye mamma, bye bye, tata. अरे वा, आपण जाऊया ना फिरायला, आपण बाहेर फिरायला जाऊया ना. ना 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 द्या. Very good. ती ग्रीनवाली पण चादर आण. हां घेऊन ये. असं नाही, पूर्ण पूर्ण रगडून टाकलं बेटा तू त्याला. Thank you बाबू. ती रेडवाली पण आण, ते घेऊन ये, घेऊन ये ब्लँकेट. हां या, शाबास. Thank you so much बेटा, thank you so much. झालं आता काय नाही बाकी आहे. तुझी चादर आण, तुझी चादर आण. जिराफ नको बेटा, तुझी ब्लँकेट आण, तुझी वाली, तुझी वाली ब्लँकेट आण, तुझी ब्लँकेट आण.
ही आहे, हे हे पण तुझी दुसरी वाली पण आणते बघ ती ग्रीन वाली. तर एक एक करून भाव्यानी आणून दिलेला चादर आपण ठेवल्यात आतमध्ये आणि हात काढ बेटा. Pack. Thank you so much बेटा, thank you. सच्ची स्वीट गर्ल माझ्या बाबूत. पडशील पडशील पडशील. तर फ्रेंड्स, पूजा तर निघून गेली ऑफिसला. त्याच्यानंतर आम्ही उठलो, घरातलं थोडंसं आवरलं आणि त्यानंतर आता आम्ही नाश्ता करायला बसलो. तर थांब बेटा थांब. त्याला अवॉइड करतो असं सगळं बिस्किट्स वगैरे देणे, कारण की आता तिचा नाश्ता करायचा पण टाईम झाला, तिचा नाश्ता करायचा पण टाईम झाला आहे. बट आता एवढंच की ती आता मागतेच आहे म्हणून दिले, एक दोन बिस्किट दिलेत. ते पॅकेट पडलं पूजाने मागवलेलं मेथी पराठ्याचा, तर त्याच्या आतून पण पॅकेजिंग आहे आणि पॅकेज उघडल्यावरती असा काही हा खाकरा आणि प्लस त्याचा जर आपण बघायला गेलो तर साईज पण चांगली आहे आणि मेथीच आहे. तर टेस्ट वाईज टेस्ट वाईज कडू नाही ज्याची भीती होती, कारण की मेथीची मला वाटलं मेथीचा म्हणून कडू असेल एवढा. जर हिला आवडला तर समजून जा कडू नसणार आहे. का नको बुक्स काय झालं? ते मसाले पराठे तर मसालावाला खाकरा तर लय आवडीने खाल्लेला, हा तिने मला रिटर्न केला आहे का घासातच, म्हणजे कदाचित तिला आवडला नसेल. एकाच मिनिटामध्ये भाव्याने पण घेतला खाकरा, म्हणजे तिला आवडला. तर मला असं वाटलं होतं नाही आवडणार तिला, बट तिने हातातलं बिस्किट संपवलं त्याच्यानंतरला. नको बेटा बिस्किट नको जास्त प्लीज. टेस्ट वाईज तर सिरियसली चांगला आहे फ्रेंड्स, मेथीचा आहे म्हणून कडू नव्हता. हा आपल्याला नाईन्टी सिक्स रुपीजला पडला होता, दहा की बारा होते माझ्या लक्षात नाही, कारण की दोन तीन तर छोट्याशा आपल्या ताईंनी खाऊन टाकल्या, ह्या भाव्या ताईंनी खाऊन टाकले आणि मी पण एका दोन खाल्ले असेल तर आता काउंट केले तर आठ बाकी आहेत, म्हणजेच बारा असतील कदाचित नाईन्टी सिक्समध्ये. चांगलं आहे टेस्ट वाईज नाश्त्यासोबत खायला. तर जाणार आहे आपण मम्मीकडे फ्रेंड्स, तर त्याच्या अगोदर भाव्याला जस्ट काहीतरी भरवून घेणार आहे मी. बट एवढंच की आत्ता सध्यासाठी जस्ट चेक केलं तर रवा वगैरे संपला आहे भाव्याचा, तर तो आपण तर तो आपण डीमार्टला गेल्यावरती आणणारच आहे. बट आता सध्यापुरतं जस्ट पटपट घेऊन येतो आणि हिला भरवून मग आम्ही मम्मीकडे निघणार आहे. बाहेर जायला लगेच रेडी असते ना बेटा? अच्छा, भाव्याला घेतलाय भरून फ्रेंड्स आणि आता मी माझ्यासाठी नूडल्स बनवतोय, कोरियन स्पायसी नूडल्स नवीन मागवले. आता हे जॅकपॉट करून आहे आणि हे टू एक्स स्पायसी म्हणजे डबल स्पायसी करून आहे यांचं. तर मी जस्ट ट्राय करणार आहे की खरंच तितकं तिखट आहे की नाही. लास्ट टाइम आपण खाल्लेलं ते एवढं काय होतं नॉर्मल, बट हे टू एक्स दिले तर टू एक्स खरंच तितकं स्पायसी आहे की नाही ते समजून येईल. काय बा टोपी त्याच्यासोबतच त्याच्यासोबत सॉरी आपण सगळ्यांनीच ते लहानपणापासून बऱ्याच वेळा आपण ऐकत आलोय की मूलबाळ झालं की त्यात रक्त बापाचं, म्हणजे आपण असं बोलतो ना की हे आमच्या खानदानीतलं रक्त आहे, हे आमचं रक्त आहे. पण खरंच का मित्रांनो, कारण की बघा ना, पूजा जेव्हा प्रेग्नेंट होती आणि पूजा प्रेग्नेंट असताना जितक्या टाइम तिचं ब्लड टेस्ट झालं तितकं माझं अजिबात नव्हतं झालं. माझं आणि पूजाचं फक्त H I V H I V test करताना फक्त माझं ब्लड चेक केलं गेलं होतं. बाकी दर एक एक दोन दोन महिन्यांनी पूजाचं ब्लड टेस्ट होत होतं. लास्टला जेव्हा डिलिव्हरी पण होत होती पूजाची तेव्हा देखील पूजाचंच ब्लड टेस्ट केलं गेलं होतं, जेव्हा हळूहळू कळा यायला स्टार्ट झाल्या होत्या त्या. पण मग जर असं आहे की जर फक्त आईचंच रक्त जास्त करून टेस्ट केलं जातंय आणि तेच रक्त फेटसला त्या बेबीला वगैरे लागणार आहे, तर मग ह्याच्यामध्ये त्या बाळामध्ये बापाच्या खानदानीचं रक्त ब्लड लाईन कशी काय असू शकते? म्हणजे ह्याच्यामध्ये असेल काहीतरी रिझन, काहीतरी क्वालिटीज वगैरे त्याच्यामध्ये बापाच्या दिसून येते, म्हणजे डी एन ए वगैरे हे ते सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण थोडंफार असा विचार येतो ना की म्हणजे मला तरी वाटलं की यार पूजाचंच सगळं काय केलं गेलंय, तर मग या बाळात कसं आपण ती लाईन कुठून येते की हे रक्त आमच्या खानदानीचं रक्त आहे, तर रक्त खरंच आईकडून येत आहे, तर त्या आईमध्ये पण तिच्या आईकडूनच आलं असेल, तर हे खरंच तसं आहे का की बापाची खानदान वाढतीये का, म्हणजे बापाचं ब्लड लाईन वाढतंय का मुलीकडच्यांचं का फिमेलचंच ब्लड पास होत आहे त्या बेबीमध्ये आणि तसंच ते वाढत जात आहे. थोडंसं वाटलं मला याच्यावरती डिस्कस करावं असं. तर मी पहिला मॅगी बनवून घेतो. तर ह्याच्यासाठी काय नाही, हे पण नॉर्मल पहिला तर बॉईल करून घ्यायचं आहे, एक करून आतमध्ये टाकलेत. हे जे पॅकेट्स भेटले स्पायसेसचे वगैरे, हे सगळे सीझनिंग नंतरला ॲड करण्यासाठी. तर पहिला तर आपण पटपट हे नूडल्स आहेत ते बॉईल करून घेणार आहोत. आपल्याला एक कमेंट पण आली होती की ही गॅसची पाईपलाईन कुठून आली, ही ॲक्च्युली बाहेरून आली आहे आणि महानगरपालिकेचाच महानगर गॅस करून आहे जे आपण वापरतो ते. म्हणजे सिलेंडरची झिकझिक नाही आहे ह्याच्यामध्ये, सिलेंडर पण चांगलंच आहे, पण कसं आता हे ह्याचं खरं सांगू फ्रेंड्स, सर जितकं सिलेंडरमध्ये आम्हाला खर्च येत होता पहिला मी दुसरीकडे होतो, त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये तरी बरीचशी सेव्हिंग होते. म्हणजे सिलेंडरपेक्षा हे थोडं अफोर्डेबल पडतं जर गॅसची पाईपलाईन आहे तर. जर तुमच्याकडे पण आहे आणि जर मी असं वाटतंय की मी काहीतरी चुकतोय कुठेतरी किंवा तुमच्या इथे वेगळी गोष्ट असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला गॅस पाईपलाईनचं जास्त बिल येतं आहे आणि सिलेंडर वापरणं अफोर्डेबल वाटतंय तर नक्की एकदा कमेंट करून कळवा. कसा डब्बा उचलायला लागली भाभी हो? हा उचलणार आहे ते तुला? अरे तू कसं उचलणार आहे ते? भाव्याला जस्ट भरवून घेतलंय आणि थोड्या वेळातच आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहे फिरायला. आज भाव्या झोपली आणि उठली पण आहे साडेतीन वाजता, तर हिला काहीतरी पटपट ब म्हणजे आता हिला आंघोळ वगैरे हिची सगळं झालंय, तर मी आता खाऊन घेणार आहे आणि त्याच्यानंतरला आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहे, है ना? येणार ना? येणार का?
तर बाहेर कुठे जाणार आहे हे मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. आज रात्री दहा वाजेपर्यंत येऊन जाईल तो व्लॉग. होप सो भाव्या तिथे एन्जॉय करेल. भाव्या छोटी आहे त्या म्हणण्याप्रमाणे त्या ठिकाणी मी तिथे हिला नेणार आहे. बट होप सो की आपली भाव्या तिथे एन्जॉय करेल आणि खेळेल तिथे. खास करून जवळपासच आहे, जास्त लांब नाही आहे घरापासून, दहा पंधरा वीस मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे. असं का वाटतं पाणी थोडंसं कमी पडलंय. ते काय त्यानंतरला आपल्याला पाणी ड्रेन आउट करून टाकायचं आहे जर आपल्याला सूप नाही पाहिजे याचं. आणि जर नॉर्मल सू विदाऊट सूप नुसतं नूडल्सच पाहिजे तर ह्याच्या इन्स्ट्रक्शन्सच्या प्रमाणे त्याच्यातलं पाणी सगळं ड्रेन आउट कर, पाणी सगळं काढून टाकायचं आणि मग त्याच्यामध्ये सीझनिंग्स वगैरे टाकायचे. सीझनिंग्समध्ये आता ह्याच्यामध्ये डिहायड्रेटेड व्हेजिटेबल्स आहेत, तीन दिसत असतील तुम्हाला, ग्रीनवाला, रेडवाला, ब्लॅकवाला. ब्लॅकवाल्यामध्ये ते आपलं मॅगीमध्ये असतो ना मॅगी मसाला, तसा असणार आहे. आणि लालवाल्यामध्ये तो एक मसाला टाईप म्हणजे ऑइली टाईप मसाला असतो जरा, ते असणार आहे. आणि ग्रीनवाल्यामध्ये डिहायड्रेटेड व्हेजिटेबल्स आहेत. चिकन फ्लेवरवाला घेतलाय. पूजाचं सगळं काही टेस्ट केलं जात आहे, शुगर आहे का तिला, डायबिटीज आहे का, ह्या त्या सगळ्या गोष्टी. तर काय झालं बाळा, काय झालं, काय झालं? हां हां. तर म्हटलं साला मग माझं का नाही होते काही टेस्ट, कारण की म्हणजे सायंटिफिकली बोलायला गेलं फ्रेंड्स तर इतकं डीपमध्ये नाही जात आपण त्याच्यामध्ये, पण तरी पण माणसाकडून जस्ट म्हणजे एका फिमेलच्या फिमेलच्या पोटामध्ये जेव्हा जस्ट फेटस तयार होतं बेबीचं, ते तिथून जे नरिशमेंट चालू होते सगळे आईच्याच पोटातून न्यूट्रिशन्स वगैरे सगळे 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 बाळाला भेटू लागतात. तर ह्याच्यामध्ये फादरचं किंवा त्याच्या ब्लड लाईनचं काय त्याच्यावरती इम्पॅक्ट आहे मला समजत नाही. की म्हणजे आता सीड सीड जर आहे म्हणजे समजा आपण एखादा फळाचं बी, तर ते सीड आपण मातीमध्ये लावलं तर त्याला पाणी बिनी टाकून, हा आता ते ते एक असू शकतं की त्याच्यामध्ये सीड नाही, ते पण आहे खरंच की बाळाचंच जर बाळ एक सीड आहे तर ते सीडच मातीमध्ये रवलं गेलं आणि त्याला पाणी बिनी टाकलं गेलं तर उगवलं तर ते सीड ना, म्हणून ते असू शकतं की बापाची ब्लड लाईन वगैरे हे ते सगळं बरोबर पण असू शकतं. पण यार इथं बाळाला सगळं रक्तच आईचं भेटतंय तर मग ते बाळाचं, तर मग बाळाचं रक्त कुणाचं आहे म्हणजे बाळाच्या मध्ये असलेलं. तर आणि त्यानंतर बाळ खाते वगैरे पण का बाळातून रक्त का बाळाचं रक्त जिथून उत्पन्न होत आहे तेच बापाकडून आलेलं डी एन ए वगैरे आहे सगळं काहीतरी एकदम सायंटिफिक गोष्ट लॉजिक असेल ह्याच्यापाठी. तर जर तुम्हाला काही ह्याच्यामध्ये माहिती आहे तर माझं माझं तर एक कन्फ्युजन आहे, माझं जस्ट विचार तुमच्यासोबत शेअर करतो ज्याच्यामध्ये मी कन्फ्यूज आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये काही माहिती आहे एक्झॅक्ट असं का असेल तर नक्की प्लीज शेअर करा.
म्हणजे असं पण असू शकतं ना की आईचं पण आणि बाबाचं पण दोघांचं पण तेवढंच बाळाला जन्म देण्यामध्ये योगदान आहे, त्याला फिजिकली बिल्डअप करण्यामध्ये पोटामध्ये. तर असं होऊ शकतं दोघांचंही आहे त्याच्यामध्ये ब्लड लाईन. ठीक आहे, आता नूडल्स तर होत आलेत, ते ह्याच्यावरूनच समजेल. अजून नाही झाले, थोडेसे कच्चे आहेत. भाव्याला नाही देणार आहे खायला, कारण की हे भाव्यासाठी नाही आहे. भाव्याला तिचं जेवण होतं ते मी भरवून टाकलं. फ्रेंड्स येस, आपली थर्टी केची फॅमिली झालीच आहे. काय बेटा काय बेटा, बट अजून आपला खूप पुढे खूप मोठे मोठे अजून आपल्याला लक्ष साधायचे आहेत आणि आपला एम पण खूप मोठा आहे ॲक्च्युली. आणि तुम्हाला दिसत राहील फ्रेंड्स वेगवेगळे व्लॉग्स. आता आता जस्ट आम्ही जस्ट आरे कॉलनीच्या जवळच राहतो, तर आरे कॉलनीमध्ये रात्रीचं मी ड्राईव्ह करायला जाणार आहे. थोडंसं तिथे एक्सप्लोअर पण करणार आहे अजून काय काय जमलं तर एखाद दोन गोष्टी, कारण की जर असेल ना खरंच काही हॉररवाली गोष्ट तिथं, तर मला असं नाही पाहिजे की साला माझ्या पाठी लागून घरापर्यंत काय आलं पाहिजे, तसं अजिबात नाही पाहिजे. कारण की घरामध्ये माझी वाईफ आणि माझं बाळ आहे, तर मला त्यांचं त्यांना त्यांना रिस्कमध्ये नाही टाकायचं या गोष्टीमुळे. बट जर काय नाहीच आहे, फक्त चिता वगैरे आहे तिथं मला माहिती आहे, बट स्कूटीवरती असणार आहे मी, तर काळजी घेऊन जाईल. रात्रीचंच जाणार आहे, एक बारा एक दोनच्या दरम्यान किंवा अर्ली मॉर्निंग तीन चार वाजता वगैरे अंधेऱ्यातच जाणार आहे. बट आणि होप सो तेव्हा क्वालिटी वगैरे साथ देईल आपल्याला व्हिडिओ क्वालिटी, कारण की सन म्हणजे सनलाईट नसेल. पण असं करणार आहे की दिवसा पण जाणार आहे, दिवसातला आरे कॉलनी आणि रात्रीतला आरे कॉलनी दोघं आपण व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. सगळ्या गाड्यांना बाय बाय करते. चला नूडल्स पकले आपले. वाटतंय मला आता की आपले नूडल्स तयार आहेत, नाही आहेत अजून कच्चे आहेत, तर होईल ते पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये बॉईल अप झाले. पाणी ह्याच्यातून ड्रेन आउट करून झालंय. आता टाइम आहे आपल्याला सीझनिंग ॲड करायचा. हे वाला पॅकेट मी ॲक्च्युली टाकायला विसरलो, मला नंतर लक्षात आलं हे डिहायड्रेटेड आहे, तर त्या नूडल्ससोबतच टाकायचं होतं, म्हणजे हे पाण्यासकट फुललं असतं. बट विसरून गेलं. आणि तसं पण हे काही एवढं खास नसतं ला म्हणजे नसतं लागलं, कारण की लास्ट टाईम पण मी ट्राय केलं होतं दुसऱ्या ह्याच्यामध्ये, तर हे डिहायड्रेटेड व्हेजिटेबल्स नव्हते एवढे खास लागले खाताने, म्हणून बरंच झालं मी विसरून गेलो होतं टाकायला. तर आता हे जस्ट ह्याच्यामध्ये ॲड केलं, ह्याला बस असं मिक्सअप करून घेणार आहे. Time to taste now friends. आता बघू कसं झालं आहे. ह्याला प्रॉपर मी मिक्सअप करून घेतलं आहे आणि हे नूडल्स इतके पण लांब लचक नाही आहेत की त्यांना तोडावं लागेल. आहेत मी, कारण की बॉईल करतानाच मी थोडेफार तोडून टाकले होते. Let's go for the first bite. तिखट तर बेकार आहे.
जाम तिखट आहे टेस्ट वाईज, पण चांगलं आहे. पण तरी पण थोडंफार असं पुट्टा खाल्ल्यासारखं वाटतंय. पुट्टा असतो ना बुक कवरचा वगैरे, त्याची थोडीफार टेस्ट लागल्यासारखं वाटतंय, पण तिखट आहे. हे पूर्ण जाता आता मला नक्की घाम येणार आहे तोंडावरती. हा बाप रे, काय झालं बेटा, खूप तिखट आहे. बाप रे, नको बेटा तू नको, तिखट लागेल तुझ्या हाताला. तर हे काय मी तिला खायला देणार नाहीये, पण आता ती मध्ये मध्ये करते. आपण जोलो चिपचा पण चॅलेंज केला होता, तो भाव्या लांब प्रयत्न ठेवायचा करत होतो आम्ही, पण तरी ती येत होती सारखी. तर आम्ही तिला लागू नाही दिला थोडं पण काय स्पाईस आजूबाजूला. तरी पण तुमची काळजी समजते, ज्यांनी ज्यांनी कमेंट केले की जर आम्ही काळजी घेतली पाहिजे होती. You are right friend. दुसरी गोष्ट ही पण की मला सिरियसली असं वाटलं होतं, मी बघा म्हणजे जास्त करून डिवोशनल राहणं वगैरे ह्या त्या गोष्टीवरती जास्त दिसतं नाही आहे माझं काय. पूजा हाय डिवोशनल आहे पूजा. मी बस आहे ना, पूजा जेव्हा डिलिव्हरी करत होती बेबीची त्या दिवशी बस मनापासून प्रे केलं होतं की यार प्लीज माझ्या बायकोचा ना सर्जरी नका होऊ देऊ. म्हणजे बोललेलो जस्ट मनातल्या मनात की देवी देवतांना जर God if you are really there please माझ्या वाईफची सर्जरी नको होऊ देऊ आणि नॉर्मल डिलिव्हरी होऊ दे. मला नाही पाहिजे की तिच्या पोटावरती काय स्टे सर्जरी वगैरे झाली पाहिजे. सेफ साऊंड असू दे तिला आणि नॉर्मल डिलिव्हरी होऊ दे आणि आरामात होऊ दे, जास्त त्रास नको होऊ देऊ. नंतरला डिलिव्हरी झाल्यानंतर मग मला समजलं की नॉर्मल डिलिव्हरीमध्ये पण तर चिरफाड होतेच थोडीफार. जिथून बेबी म्हणजे बेबी येण्याचं जिथून माउथ आहे त्या माउथला थोडंफार स्ट्रेच करायसाठी ब्लेड मारतातच डॉक्टर. पण पण ठीक आहे म्हटलं चल पोटावरती तरी नाही लागला मोठा स्ट्रेच आणि तिथं परत स्टिचेस वगैरे येते सगळ्या गोष्टी, बरं वाटलं मला. पण नंतरला जेव्हा पूजाकडून समजलं ही गोष्ट यार जिथून बेबी नॉर्मल डिलिव्हरीमधून पण येणार आहे तिथं पण थोडंफार माउथ ओपन करण्यासाठी थोडं स्ट्रेच करण्यासाठी थोडं तिथं पण ब्लेड मारलंच जातं, म्हणजे थोडं ओपन करायला. मग म्हटलं अच्छा, पण ठीक आहे म्हटलं चल बरं, पण ठीक आहे. पूजाची पण नॉर्मल डिलिव्हरी झाली. माझा थोडासा डोळा पेन होत होता, मी आजचं करून फोन यूज करतोय सारखं, एडिटिंग वगैरे ह्या त्या गोष्टी, रात्रीचं पण एडिटिंग, तर थोडा माझा हा वाला डोळा थोडासा तुम्हाला लाल दिसत आहे की नाही माहीत नाही, बट थोडं सरसरत होता. म्हणून आजच्या सकाळपासून मी थोडं काल रात्री पण आणि आज दिवसा पण थोडा वेळ मी जरा फोन साईडला ठेवला होता, काही प्रॉब्लेम नको, कारण की आपल्याला खूप लांबचा सफर ते करायचा आणि थोड्याफार गोष्टींमुळे मला हे नाही पाहिजे की अजून जास्त ब्रेक घेऊ, म्हणून थोडं ब्रेक ब्रेक घेत मी आज थोडेसे व्हिडिओ काढले आणि तुमच्यासोबत आता फायनल ब्लॉग शेअर करतोय. भेटूया रात्रीच्या ब्लॉगमध्ये फ्रेंड्स, दहा ते साडेदहापर्यंत येऊन जाईल, त्याच्यामध्ये मी भाव्याला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे आणि आज जाणारच आहे कन्फर्म. गेले दोन दिवस मी बोलतो जाईल बट गेलो नाही. भाव्या आता सध्या बघते टी व्ही, तिला लावून दिला पण टी व्हीचा आवाज मी बंद केला आहे. Thank you so much friends, इतका वेळ दिलात आपला ब्लॉग बघण्यासाठी. भेटू आपण लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye. Comment करून नक्की कळवा फ्रेंड्स जर माझ्या ह्याच्यातून काही चुकले ब्लड लाईनबद्दल किंवा गोष्टी माझ्या करेक्ट केल्या पाहिजेत माझा विचार, तर नक्की फील फ्री टू कमेंट, मी नक्की जाणून घ्यायला नक्की मला आवडेल. ओके.
तू नको ना बेता बरोबर, तू हातला हातच नको लावू. Take care friends, bye bye.